नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
की या ऐतिहासिक पत्रा तालमीत त्यांनी ही सभा आयोजित केली. गणपती बाप्पाची पूजा करून आज आपण ह्या सभेचा प्रारंभ करत आहोत. हा पूर्ण आता नाना आयोजित करतात तर ते असं होणार, जोरदार होणार. <clears throat> खूप वर्षानंतर पत्रातालमीत मी उभी राहून बोलते. मला असं वाटतं मागचं कधी झालेलं, आपण साहेबांच्याच इलेक्शनमध्ये या ठिकाणी आपण सभा घेतली होती. आज तुमची लोकसभेची उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभी आहे. पहिल्यांदाच मी लोकसभेची उमेदवार म्हणून दोन मुलांना पण सोलापुरात नोकरी, उलट असलेली मुलं, नोकरीला असलेली मुलं बेरोजगार झाली ह्यांच्या खाजगीकरणाच्या नाटकामुळे. एक दिवशी महाराष्ट्रात देतील गुजरातला चालवायला. ह्या पद्धतीतलं फक्त 5 ठेकेदारांना खुश करण्यासाठी खाजगीकरण चाललंय. अहो, त्यांच्या मंत्र्याने तर ते सिव्हिल हॉस्पिटलमधलं बेडशीटचं पण टेंडर उचललं. परवा तर मी ऐकलं की मोहोळमधला एक कोणीतरी माजी आमदार आहे आणि त्यांनी ज्या सगळी तयारी केली आणि लोक आली भेटायला वगैरे की कोणाला समर्थन देणार आहे, कोणाला समर्थन देणार आहे. आणि
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.